श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलोय, आजरा तालुक्यामध्ये हे रामतीर्थ नावाचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे अवतार म्हणजेच नरसिंह सरस्वती महाराज यांच्या कासवाच्या पाठीवरती जे पादुका आहेत, या पादुका आपल्याला पाहायला भेटतील. म्हणजे खूपच सुंदर ठिकाण आहे. भरपूर लोकांना हे ठिकाण माहिती नाहीये. हे थोडंसं आतमध्ये असल्यामुळं भरपूर लोकांना माहिती नाहीये. माझं भाग्य, स्वामींचा आशीर्वाद, त्यामुळे मला हे सर्व ठिकाण पाहायला भेटतात आणि व्हिडिओ मार्फत मी तुम्हालाही हे ठिकाण मी दाखवून देईल. खूपच छान आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे अवतार, दत्त महाराजांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती महाराज यांच्या पाऊलखुणा हे कासवाच्या पाठीवरती आहेत आणि भरपूर या ठिकाणचा इतिहास आहे. तर हा इतिहासही तुम्हाला मी सांगून देईल. चला तर मी आतमध्ये घेऊन जातो, तुम्हाला पूर्ण दर्शन दाखवतो आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे तेही दाखवतो. या भागातील निसर्गाचा समतोल राखण्यासाठी स्थिरतेचे प्रतीक असणाऱ्या कासवाच्या पाठीवर स्वतःच्या पादुका तसेच त्यांच्या चतुर्भुजात असणाऱ्या त्रिशूल, शंख, चक्र, गदा त्यावर उमटवले आहेत. अशाच मिळत्या जुळत्या पादुका श्री क्षेत्र काशी येथील दत्त मठात आहेत. स्वामी ब्रह्मानंद गिरीजी महाराज यांना झालेल्या दृष्टांतानुसार हिरण्यकेशी नदीच्या काठावर माझ्या कुर्म पादुका आहेत, त्याचा जीर्णोद्धार कर असा उपदेश त्यांना मिळाला. हे आहेत दत्तगुरूंच्या पादुका, हे तुम्ही पाहू शकता. नरसिंह सरस्वती महाराजांच्या या पादुका आहेत. कोणाला या मंदिराला भेट देण्याची इच्छा झाली असेल तर नक्कीच तुम्ही जा आणि नक्कीच तुम्ही दर्शन घ्या, कारण या पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले होते. खरंच खूपच छान आणि खूपच मनमोहक या पादुका आहेत. म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या या पादुका आहेत आणि इथं शंख, गदा, त्रिशूळ आणि चक्र हे सर्व इथे आहे. तुम्ही पाहू शकता. हे खरं खरं तुम्हाला मी दर्शन घडवून देतोय, तुम्ही हे दर्शन घ्या. आणि इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो पण आहे आणि इथं छोटीशी शिवलिंग आहे आणि इथे दत्त महाराजांचा पण फोटो आहे. खूपच सुंदर, खूपच सुंदर. म्हणजे हे ठिकाण खूप कमी लोकांना पाहायला भेटतं, जे मी पाहतोय माझं भाग्य आहे आणि तुम्हीही व्हिडिओमार्फत दर्शन घेताय, हे तुमचंही मोठं भाग्य असं समजू शकता. आणि संपूर्ण माहिती या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल, ते तुम्ही माहिती वाचून घ्या. तर मी तुम्हाला आता दर्शन घडवून दिलं आहे श्री सरस्वती महाराजांच्या पाऊलखुणांचं, जे कासवाच्या पाठीवरती आहे आणि पूर्ण तिथली माहिती तुम्हाला दिलेली आहे, जे की श्री सरस्वती महाराज हे कोण होते, दत्त महाराजांचे दुसरे अवतार, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे दुसरे अवतार. तर यांचे मी तुम्हाला दर्शन घडवून दिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवू शकता आणि इथला इतिहास तर मी तुम्हाला सांगितलाच आहे, तोही तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. मी खूप महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन तुम्हाला ही महत्त्वाची माहिती देतोय, तर कृपा करून तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.